पारे, ओय पारे, पारे.
काय झालं ओरडायला?
5-10 रुपये सुट्टी असली तर दे ना तुझ्याकडे चिल्लर.
झालं, उगवली का सकाळ? अहो, दुसऱ्याचे बायका नवऱ्याला पैसे मागतात आणि त्यांच्याकडनं पैसे घेतात. माझ्या घरात सगळं उलटच आहे. नवरा बायकोला पैसे मागतो. मी काय कामाधंद्याला जाते का? बरं, कामाधंद्याला गेल्यावर तुम्हाला देते ना पैसे.
गल्ल्यात टाकीत असतील 2-3 रुपये दे ना.
आता माझ्या गल्ल्यावर पण डोळा आहे का? गल्ल्यात रुपया सुद्धा नाही. त्या दिवशीच फोडलाय, राशन संपलं होतं म्हणून. माझ्याकडे एक रुपया सुद्धा नाही. तुम्ही मला मागू पण नका आणि माझ्याकडे तसं बघू पण नका. एक तर घरातली कामं करायची, बाहेरची कामं करायची, तुम्हाला पैसे द्यायचे. कुठं आणू पैसे? का आता भीक मागायला जाऊ का पैसे? हा, आला लगे राग. जावा, आला तर आला राग. कुठं देऊ रोजच पैसे उठसूट.
सुरेखाला समजून सांग ना जरा तू.
अहो शामराव, ती बायको तुमची आहे, तुम्ही समजून सांगायचं तर.
अरे पण तिला सांग जरा संसार कसा करायचा ते, तिला कळतच नाही ना, नुसती माहेरी पळत तरी ते.
काय हो झालं भाऊजी?
श्याम्या.
काय रे?
50 रुपये असले दे ना मला.
तू तर 10-20 लगेच 50 हजार आले. इथे काय पैशात झाड आहे काय माझ्याकडं? हा, 50 रुपये द्यायला तुला?
अरे श्याम्या, महत्वाचं काम होतं.
काय महत्वाचं काम आहे एवढं तुम्हाला?
50 रुपयाच.
आता बाई, 50 असं काय महत्वाचं काम राहू शकतो?
तुला माहित नाही का 50 रुपयाचं काय महत्वाचं काम असणार आहे त्याचं? दुसरं काय असणार आहे? सकाळ झाली उतारा लागतोय त्याला. होय तिकडे चल.
ए, ओळखलं तर दे ना मला 50 रुपये.
बघ हे का, म्हणजे माहित झालं प्यायला पैसे लागले तरी पण द्यायचे आपण त्याला.
जाऊ झालं भाऊजी.
ए सुगंध, तू तरी दे ना.
हो.
तिला खाटका काळजाचा आहे.
काटका का म्हणजे माझं काळीज काय लय मोठं आहे का तुम्हाला लगेच काढून द्यायला?
ए, ए, ए.
निघा वा.
दुसरं काही काम असतं दिले असते. दारू प्यायला कोण पैसे देणार याला?
हा. मग
उगा आपल्या अडण करतो, चल निघ.
हा बस एकटाच.
बघ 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 म्हणजे बघ ना, आपल्याला दारू प्यायला पैसे मागायचे नाही दिले म्हणून आपल्यावर तंतन करीत जायचं.
लईच अवघड आहे बाई या माणसाचं. हा.
आपण काय सालाची आहे का काय गडी?
मग हो, काय तुम्ही इथं बसले? मला दुकानामध्ये किराणा घ्यायला यायचं, दुकान उघडायचं नाही का? 11 वाजत आले.
काय तुझ्या संग कसं बोलत वेळ निघून गेला, कळलं सुद्धा नाही मला.
मग हा ना.
बरं चल, ते तेवढं सांग बायकोला माझ्या समजून बरं का.
हा, मला पण येऊ द्या, मला किराणा घ्यायचा आहे जरा.
हा चल ना, लगेच देतो तुला.
चला.
नाही नाही, सगळ्यांना मग पैसे.
गणगण्या कुठं चालला?
आबा बरं झाले तुम्ही भेटले. तुम्ही लय चांगले आहेत बरं का आबा, तुमचा नादच नाही करायचा.
अस
माझी बायको म्हणत होती
बर का बरं?
मला 50 रुपये दे ना, असले तर 10-20 रुपये तरी.
अच्छा, म्हणजे तुझ्या बायकोनी तुला सांगितलं मी लय चांगला आहे म्हणून तू मला पैसे मागतो.
हा, अहो नादच करायचं नाही, तुमच्यासारखा माणूस अख्ख्या गावात नाही आबा.
अरे बाबा, मी एकदा देतो, दोनदा देतो, गरज असली तर देतो. असे काही पैसे आज माझ्याकडे नाही. एक काम कर ना, तुझ्याकडे असेल तर मलाच देऊन टाक.
आयला कधी मला नाही म्हणत नसते तुम्ही, आज डायरेक्ट नाही म्हणले राव आबा.
अरे पैसेच नाही तर कुठे देतो?
द्या ना राव.
पैसे नाही ये.
कोपरी बघू द्या.
अरे नाही नाही, पैसे आज पैसेच नाही झाले. खरंच तुझ्याकडे पैसे असतील तर दे मला.
नाही.
तू ये ना, काय घ्यायचं ते पटकन घे, म्हणजे काय पाहिजे.
हा पटकन द्या मला, चला.
हे बघितलं का, इथं बसलंय. काय करावं याला, मला काही कळतच नाही. अरे जाले, हा पैसे नाही दिले म्हणून इथं बसला घेऊन तू. हा बघ का बोला ना सुद्धा त्यो असला आहे.
किती शांत बसलेत बरं.
हा असं वाटतो जसा देव देव माणूस आहे जसा बसायला शांत.
हा काय देव माणूस आहे.
हा अरे ए
हो हो हो, झाले भाऊजी, झाले भाऊजी, झाले भाऊजी, हो झाले भाऊजी.
ए, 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 जाले, ए, जाले, ए, ए. अयो अरे काय झालं याला?
अयो आता झाले भाऊजी.
वर वर उचल ना, वर उचल ना.
हो काय झालं?
अरे यो अयो
हालत पण नाही ते. हो शामराव, तुम्ही कशाला डोक्यात मारलं? त्याच्यामुळे झालंय असं. बघ कसे डोळे पांढरे आले. हो झालं भाऊजी, झालं भाऊजी,
ए माझं कशाला नाव घेते तू? मी आपलं सहज मारलं, एवढं जोरात मारलं होय त्याला लगेच लागायला त्याला. अय जाल्या उठ ना, अय अय जाल्या उठ ना, अय.
ओ झालं भाऊजी.
ओ शामराव, अहो, काय झालं त्याला?
काय माहित काय झालं त्याला.
ठीक आहे, काय झालं काय माहिती.
काय झालं काय मी पाहिलं ना, तुम्ही हाणलेलं त्याला डोक्यात लहान आहे, मी तुला मारला आदला त्याच्यामुळे पडलाय तो.
ए ए काय पाणी आहे, मी कुठं हाणले त्याला? काही काय म्हणतो? ए अरे हे कुठे गेला? अख्खा गावात बाबा करेन राव यो.
त्या गावात बोबट आता काही खरं नाही, त्याला उचला पहिले.
ए जाल्या उठ ना, ए जाल्या.
ओ झालं भाऊजी, उठा ना. अय्यो आता हो.
आता काय खरं नाही सुगंधा, यो गावात सगळ्या सांगितलं तर हा आबा, हा आबा याला नीट करा बरं पहिले.
ए अरे काय झालं याला? हा
याला काय झालं काय काय ना चक्कर येऊन पडला ह्यो. आम्ही चाललो होतो दुकान उघडायला.
हा ना आबा.
मी हे, वर घ्या वर.
अरे पाय बी काय असे ये वर द्या.
हा ना, वर घ्या वर, वर घ्या वर.
उचल उचल बाबा आता उचल.
हा अयो हा सोडा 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 खाली सोडा पाय. माग टेक ए बाबा जाल्या. ए सुगंधा ही बाई आली ना.
झाल्या ए झाल्या.
अयो शामराव आता हो.
ए जालू जालू.
अगं बाई, काय झालं माझ्या नवऱ्याला?
हा ए
आओ, कुठे गे?
ए रडू नको, काही नाही, चक्कर आली त्याला.
अहो नाही वहिनी, चक्कर नाही.
ए बाई असं भोंगा नको पाडू, काय झालं नाही त्याला. जरा नीट धर, धीर धर जरा.
ठीक आहे, शांत राही ना, काही बोबाट करू नको. तुला सांगतो मी, तू काय असेल ना ते सगळे मिटी तुम्ही, तुला काय लागत नाही ते देतो, पण आमचे नाव घेऊ नको तू. काय
ए ए अरे बसले काय, याला दवाखान्यात घेऊन जा ना.
अहो आबा, माझ्याकडे रुपया नाही, मी कुठनं नेऊ दवाखान्यात?
अरे हे घे पैसे, पैसे घे दवाखान्यात.
रुपा वहिनी पैसे टेन्शन ना घेऊ, हे 5000 रुपये इथं. हा हा
हे बघ, हे जर माझ्याकडनं 3000 रुपये घे.
हा
अहो तुम्ही पैसे दिले कर, परत तुम्हाला परत देणंच आहे की माझ्या.
ओ रुपा वहिनी,
नाही नाही नाही, अहो एक रुपया मला परत देऊ नको.
अरे
रुपा वहिनी तुम्ही आहे ना पैसे टेन्शन घेऊ नका, परत द्यायचं आम्हाला. उलट लागलेत ना कमी जास्त काही तर आम्ही परत देऊ तुम्हाला, पण तुम्ही याला दवाखान्यात घेऊन जा पहिलं.
अरे पण तुमचं हे सोडा, याला घ्या दवाखान्यात लवकर.
अहो कसं न्यायचं आबा, गाडी घोडी आहे का?
कसं?
मी
ए
आबा मी
एकटी कुठं जायची?
श्याम्या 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 गाडी घेऊन ये पटकन पटकन.
रुपा वहिनी मी गाडी आणतो लगेच, मी गाडी आणतो, गाडी आणतो. हा लगेच आलो.
अहो टाकी, काय झालंय तुम्हाला?
हो शामराव, अहो ते जालू भाऊजींना घरी आणलं, चला ना आपण त्यांना भेटून येऊ.
आणलं होय घरी त्याला?
हा.
डॉक्टर काही म्हणले नाही ना?
नाही नाही, आता व्यवस्थित आहे म्हणे.
होय, त्याला भेटायला जायचं का आपण मग?
हा. हो हो.
मला तर भीती वाटते भाऊ.
का बरं?
मग ते उगं परत काही ते म्हणला त्यांनी सांगितलं तर मग
काही नाही सांगितलं कुणी. चला आपण माणूस की खात्री तर भेटून येऊ.
बरं चल.
चला.
अरे घर तर लावलेलं आहे, तू तर म्हणले आणलं त्याला.
अहो आणलं. रुपा, ए रुपा,
आली.
काय हो सुगंधाताई, तुम्ही कसं काय आला इथं?
काय ग जालू भाऊजी कुठे आहे? बरं आहे का त्यांना आता?
हा बरे. अहो डॉक्टरांनी सांगितलंय त्यांना आराम करायला म्हणून थांबले, झोपलेत ते. उठू का मी त्यांना?
नाही नाही नाही, राहू दे राहू दे.
नको नको नको, करू दे आराम.
हा
हा ते सांगितलं ना डॉक्टरांनी.
हा.
होय.
पण काय का म्हणा ना सुगंधताई आणि श्यामभाऊजी तुमचे लय उपकार झाले बघा. अहो तुम्ही 3000 रुपये दिले, तुम्ही 5000 रुपये दिले म्हणून माझ्या नवऱ्याचं.
अगं तसं नाही, यांनी 5 दिले आणि मी 3 दिले.
हा बघा मला तर काय सुधरणा पण.
हा जाऊ दे, पैशाचं काय आहे, माणूस महत्वाचा आहे ना, पैशाचं काय कोणी किती देऊ दे.
हा आणि अगं आता नेहमी सोबत राहणार आहे, मदत केली पाहिजे, उलट चांगलं असतं.
हा ना हो, तुमच्यामुळे तर माझ्या नवऱ्याचा जीव वाचला. तुम्ही देवासारखे आले दोघं धावून.
अगं काही नाही एवढं.
एक तर गल्लीमध्ये आम्हाला कुणी कुत्र किंमत देत नाही.
हा अरे असं कसं, आम्ही आहे ना जीवा भावाचे.
हा
हा पण मला सांग तू एक, नेमकं झालं काय होतं?
हा ना,
मी त्या डोक्याला मारबीर लागला होता का काय नेमकं असं कशामुळे करत होता तो?
हा
आता काय सांगू तुम्हाला, सांगल तेवढं कौतुक कमीच आहे माझ्या नवऱ्याचं.
म्हणजे?
अहो तो मेला निस्ता पितो, त्या
अयो अगं
हा
पिण्यामुळे फिट आली होती त्यांना.
पण असं मेला बिला नाही म्हणून नवऱ्याला आव जाऊ घालाव जरा.
मग आता काय म्हणू, कौतुक करू का? आव जावं करावं. अहो तुम्हाला काय सांगू, साधा ना का ह्यांच्या पिण्याच्या नादाने मी येडी झाली पाक. आणि आता 8000ला बुरदंड बसला ना. अगं तुम्ही दिले म्हणून तेवढे ना, तर मी कुठं आणायचे होते.
हा
हा
डॉक्टर म्हणले की हे पेल्यामुळं फिट आली म्हणून.
पेल्यामुळं?
हा काय झालं ह्यांना ह्याच्या अगोदर पण फिट आली होती.
अयो आम्हाला कसं माहित नाही?
तुम्हाला नव्हती माहिती, मी गपचूप नेलं होतं, कशाला गावात बोबाटा करायचा आहे पिऊन झाले म्हणून.
हा का?
असं
आणि काय केलं तर माहितीये का त्यावेळी डॉक्टरांनी काय सांगितलं त्यांना की जर ह्यो 4-5 दिवस कंटिन्यू पियाला आणि परत जर एक दिवस जर नाही ना पियाला ह्याला फिट येणार म्हणून.
हा हा अयो असं पण असतं होय?
हा हा मग डॉक्टरांनी तसं सांगितलं होतं.
का सांग
फिट आली होती.
हा
होय.
न पिल्यामुळं, न पिल्या.
तुम्हाला काय वाटलं, तुम्हाला काय वाटलं मग?
आम्हाला वाटलं पडला काय मारबीर लागला म्हणून.
हा
तसं काय नाही, त्यांना प्यायची सवय ती नडली त्यांना. बरं ऐका ना, तुम्ही मला म्हणले होते की बाई रुपा आता दिलेले पैसे काय माघारी देऊ नको आणि इथून पुढे तुला पैसे लागले तर आम्हाला सांग म्हणून.
हा
तसं तुम्हाला लय माणूस की म्हणा,
हा.
हा
एक 3000 रुपये उसने द्या ना, अजून मला लागायचे जरा.
होय.
अगो बाई, बोलायचा जमानाच नाही राहिला. आता म्हणले होते की 3000 रुपये देईन म्हणून आणि मागितलं तर बाबा पळून गेले. जाऊ दे बाया, आपलं बघावं नवऱ्यालाच.
कुठून आव तसं सुचले आपल्याला आणि गेलो भेटायला, ती अजून पैसे मागायला लागली.
हा ना, मग ती बाया जरा पागलच दिसते बरं का मला.
हा म्हणजे आधीच 5-5 3-3 हजार रुपये गेले आपले.
हा
तुला सांगू तो डोक्याला वाईट.
आता तोंडला पण पळाचा आवाज.
ए कोण तोंड लपून पळतोय रे?
म्हणजे आम्ही काय कोणाच काही हे केलं काय, चोरा मारा केला काय तोंड लपून पळायला?
तुम्ही चला हजार हजार रुपये द्या.
काय कशाचे हजार हजार रुपये द्यायची तुला?
कसले?
अहो याचा आणत खबर याचा आणत नाही लाजून दिली ठीक
हा या काळाची खबर या काळाला लागू दे. आम्ही काय चोरा मारा केला काय खबरी लोकांनी सांगायला? जा तिकडे, पैसे नाही आमच्याकडं.
पैसे नाही म्हणजे काय? अहो, मग सांगितलं नाही ना, पोट दुखायला लाजले येतात जुलाब नाही तर.
हे बघ दिग्या, आधीच तुझ्यामुळे ना 7-8 हजार रुपयाला बांबू बसलाय, रिकामा ताण देऊ नको तू अजून.
सुगंधा ए जाऊ दे सुगंधा, याला आहे ना पैसे द्यावाच लागते ना आपल्याला हजार हजार रुपये.
हो कस काय द्यायची, माझ्याकडे काय पैसे नाही बाबा.
तू नको टेन्शन घेऊ, मी देतो त्याला पैसे तुझ्या वारचे बी.
हा मग द्या.
हा चल, तीच लोक पाहतील काय ते पैसे दिले, कोपऱ्यात चल तर.
हा चल.
हा चला.
हा चल.
अहो हानितात आयला हो शामराव, शामराव हानितात.
हा काही काही काहीच पैसे, कायचे पैसे? ए, थांब ना, ए घे ना पैसे.
पैसे द्यायचे नव्हते सांगायचं ना आधी. हानितात गरीबाला.
गरीबाला हानी जा ना गावातल्या लोकांना सांग ना. अरे पैसे घेऊन जा ना अजून.
आज अजून 500 रुपये घे ना, कमी पडले असले तर. चांगला चोपला तुला सांगतो, हातच लाल झाले माहित.
मग त्याला कोण पैसे दे, मला वाटलं खरंच पैसे देतात काय तुम्ही.
हा त्याला पैसे देतोय मी, आधीच लागलाय चुना 5 आणि 3 8 हजाराला.
चला.
हो सकाळ तिकडं
काय काय आलं?
काय असं बसलाय दरवाजाला असं डोकं लावून?
कटाळा आलाय म्हणून बसलोय. काय झालंय ते सांग.
काय झालं? हा नुसतं वरडायचं, जरा बायकोला प्रेमाने बोलायचंच नाही. बरं तुम्हाला सांगा, गावात जायचं का नाही तुम्हाला?
नाही बोलले, थकलोय आता मी. काय जाऊ गावात?
का काय काम नाही का आज गावामध्ये?
नाही.
अहो काय तर आणाय बिनायचं असं बघा जरा लक्षात आणा, तुमच्या कधी कधी लक्षात राहत नाही.
नाही जाऊ दे, माझ्याकडे पैसे बी नाही आज प्यायला.
मी पेण्याचं म्हणलं का तुम्हाला? मी फक्त म्हणलं गावामध्ये काय आणाय जायचंय का म्हणून. हा
पैसे नाही त्याच्यामुळे जाय नाही.
मग काय तर खायला प्यायला घेऊन या तुम्ही.
खायला प्यायला जाऊ दे भाऊ, आंबे खाऊन कंटाळलोय आता.
हा
काय खाती?
जरा कुठं मटण खाऊ म्हणलं तर बाबाला नाही होत, स्वतःला म्हणलं की होत.
काय बडबड करती?
काय नाही. बरं ऐका की, जावा ना गावात, काहीतरी काहीतरी असं आठवत नाही का की आज मला काहीतरी खाऊ वाटन, काहीतरी आणायचंय, रविवार आहे आज, असं काहीच वाटत नाही कुणाकडे जावं हे करावं?
काय?
गावात जायची इच्छाच नाही का आज? घर नुसतं घरात बसणार आहे का दारात असं सर्जेराव सारखं?
खिशात पैसे असले तरच जाऊशी वाटत ना, तसं कसं रस्ता हल्ल्यासारखा वाटत नाही. अरे
म्हणजे पैसेच नाही वय.
हा
आणि कमवलेले पैसे कुठे जातात आठवड्याचे?
कमी लिहिले म्हणजे घरात लागत नाही का काही? साखर साखर संपली की लगेच ये घेऊन, आमकं संपलं का ये घेऊन, पैसे कसे पुरते?
होय होय होय, लय गरीब गायवानी लईच.
मग
जरा मला काय खावं करावं म्हणलं तर नाही, कधी तोंडाने सांगावं लागतं, कधी तुम्हाला माझ्या मनातली गोष्ट नाही कळत.
अरे काय ते मला सांग, लयच आडावून वाडावून घेते राव त्या पोळ्या बायलावानी.
मला मटण खायचंय, मला मटण खायचंय, तुम्ही घेऊन या मटण कुठनं तरी.
मटन? अय मटन लय महाग झाले, 800 रुपये किलो. नाही रे बाबा, चिकन खाती का? चिकन आहे 200-300 रुपये किलो.
मला नाही चिकन आवडत, मला मटणच पाहिजेत. पीस पीस खायला लय भारी वाटतात. एक दिवस साधं बायकोनं मटण मागितलं तर तेवढं सुद्धा तुमच्या आणण्याचं ताकद नाही का हो? हा, एखादा हौसनी म्हणतंय बाबा माझ्या बायकोने मटण मागितलं, महिन्यात नाही एकदा मागती का तर आठवड्याला तुमच्या आणण्याच्या अवकात नाही म्हणून, तेवढं सुद्धा तुम्हाला अन्न होत नाही का?
पारे लय नको बोलू, पैसे नाहीत माझ्याकडे, तुझ्याकडे असले ते दी, लगेच जाऊन घेऊन येतो मी.
मला सगळं करावं लागतं बाई ह्या माणसाचं, पैसा द्या हे द्या. जेव्हा तुम्हाला खायचं असतं तेव्हा कुठनं पैसा येतो?
कामाला जातो तवा तवा पैसा येतोय.
मग आता पैसे नाहीत का? म्हणजे मी खायचं म्हणलं की तुमच्याकडे पैसे नसतात, आणि स्वतःला खायचं म्हणलं की तुम्ही मटण आणता, परत त्याच्याबरोबर दारू आणता, मला बनवायला लावता, सुकं कर, पिवळं कर, तर रस्स्यातलं कर, मग तसलं करून मी खायला घालायचं.
आज कुठं कामाला गेलोय?
आणि माझ्या वेळेस म्हणलं की तुम्हाला नाही वाटते का नाही? असला कसला नवरा मिळालाय काय माहिती, धड खायला प्यायला सुद्धा.
नको लय काताडे काढू, असले पैसे तर दी, नाही तर आणि 2 हप्त्यान तुला मटण.
हा, आता आम्हालाच हौस आहे खायची, द्यावंच लागन. आता आम्हालाच खायचंय म्हणल्यावर काय करायचं?
मग 50 रुपये असले तर जादा दी.
कशाला 50 रुपये?
नाही
<laughs> अजिबात रुपया नाही देणार. माझ्या खायला पैसे ठेवलेले मी तेवढंच ठेवलेत, तेवढं घ्या 400 रुपये जाऊन मटण घेऊन या. आणि अर्धा किलो आणा, अर्धाच किलो.
आण
जर पावशेरण काय हे गोळ केला ना तर बघा आज मला लय मटण खायची इच्छा झाली. वातावरण बघा कसं भारी झाले, त्यात मटण भाकरी. आ
बरं आण पिशवी, पिशवी आण, चल टापक्यास.
जावा ना आता, पिशवी बी घ्यायचं तुम्हाला जीवावर येते का? थांबा देते आणून, लगे लागले नाटक करायला.
अयो ए जाल्या, अरे कुठं चालला तिकडे? इकडे
याच बी काय काय माहित काय रे,
कुठं चालला सकाळ सकाळ?
फाट्यावर चाललंय वाट्याकड.
होय, अरे एवढा पाय चोळून दे ना, लय मोर गाड्या राव.
हा म्हणजे माझ्या हाताने चूर गळून अजून मोडून ठेवू का? नाही ठेवतो.
ए भाऊ नको, ए भाऊ
गायच्या कामात काय तुला सुचत रे?
भरपूर चालला.
अरे वाटी नाही पडत का फाट्यावर मटणाची? मटण आणायला चाललोय.
मटण आणायला चालला होय तू?
मग
आईला लय भारी आहे राव तू. अरे एका दिवशी तरी कधी मित्राला मटण चार. हा एकट्या एकटाच खातो तू तर.
हा मित्राला देऊन थांबलाय मला पार्ट्या, तेव्हा मित्राला चार.
काय खाल्लं नाही का तो कवा माझ्याकडे? होय रे?
नाही नाही कधी चारलो तो मला मटण?
हा फार पिवळं लागत, काळा मसाला लागतो, बाजरीची भाकर हावरी लावून लागती. हा विसरला काय?
हा सगळे लागत, पण लगेच कॉन्ट्री करतो ना तू, रुपया तरी जादा घालतो का? <laughs> हाच तू
बरं जाऊ दे, एक काम कर, नको चारू, पण मला घेऊन तरी येशील का नाही?
काय
मला काय बरं का, एक मुंडी भारी एकदम आणि फेरोजडी आणि दोन पाय घेऊन ये, मांडीचं थोडं मांस वीस घेऊन ये.
हा हा
हा
काय वर मानाने सांगू तरी ज्या श्याम्या तू. पैसे पैसे कोण देईन?
आता पैसे मला द्यावं लागते, तू काय घालणार आहेस का भुरट्या?
ए ब
आपलं ते म्हणजे तू घेऊन ये एवढंच लय मोठं झालं माझ्यासाठी.
हा बुरट्या बिरट्या म्हणत असला तर मग तू तुझ्या पद्धतीने आण.
हा नाही नाही चायला कुठे गेले पैसे?
पैसे राहू दे तुझ्याकडे, तू चल ना माझ्यासोबत. त्यावेळेस झाली तर 90 90 होईन ना आपली.
अरे आलो असतो मी झाल्या, पण मा पाय मुरगळा तुला आत्ताच म्हणतो नाही का, मला इथं चालता याय नाही. तू घेऊन येतो, मी आबाकडे जाऊन पाय चोळून घेतो, तुला सांगतो.
हा किती?
आता दोन पाय मुंडी आणि फेरवजडी आण थोडी, तरी 0.75 किलोच्या पुढे जाईन ते.
हा हा पैसे काय कमी नको देऊ. ह्याला काय चाळून चाळून माकडावानी काढतोय. नका भिकायचं काय काय तुझ्या हाताला.
तसं नाही, तसं नाही रे, ते निघले बरोबर. आता नोटा झाली, कुठे गेले? हा 1 2 3 200.
कुठे करू करू ठेवतो राव बाया सारखे तू पैसे.
हा याड आहे मग ती, तुला माहित नाही सुरेखा काय करते माहिती का, अशी वरची वर अशी काढायचा प्रयत्न करते.
काय?
मग मी काय करतो माहिती का, अशा घालून खाली खाली ठेवतो, म्हणजे जरी आली तर वरची वर किती बाकीच्या खाली राहतात ना कुठे.
तू बायको सारे तू बायको आहे ना ढापीत असून तुझे पैसे आहे का नाही?
हा ना राव, काय करतो. हे 500 रुपये
हा
आणि पदर आण थोडी तो या, जमलं जमलं उलचिक
कोण एक पाय कमी आणू का?
पाय नको कमी आणू,
हा पाय नका कमी आणू आणि माझ्या पदर आण म्हणतो ठुसक्या बोर्ड.
लवकर ये बरं का.
उन्हाचं जायची प्रेरणा. ओ जालू भाऊजी इकडे या ना.
काय आता हिचं काय भाऊ काय बोल.
काय हो, कुठे चालले?
चाललंय फाट्यावर, वाटे पडत नाहीत का मटण आणायला?
अगं बाई बरं झालं तुम्ही चाललेत, मला बी घेऊन या ना अर्धा किलो.
<laughs> मला वाटलंच होतं अख्ख्या गावाने सांगितलं आणि तू बी सांगशील मला बघितलं म्हणून.
अख्ख्या गावाने म्हणजे कोणी कोणी सांगितलं असं?
श्याम्याने सांगितलंय, साधा भाऊनी सांगितलंय, सगळ्यांनी सांगितलंय.
असं आहे का? बरं जाऊ द्या, माझं घेऊन या फक्त.
हा दे पैसे.
आल्यावर देते ना.
आल्यावर मग नाही जुळत भाऊ, आता असले तर दी.
देऊन जा कधीतरी, तर म्हणत जा मी पैसे घालतो म्हणून त्याच्यात.
हा असले तर घालीन ना.
हा कधी आपले तेच आहे. हे बघा, हे घ्या 350 रुपये.
350
हा अर्धा किलो घेऊन या.
थोडं कमी येईन भाऊ.
का बरं?
छटाक 800 रुपये किलो आहे बोकडाचं मटण.
ओ तुम्ही वाटायचं घ्यायला चालले ना?
हा वाट्याचं मग तुला फोन करून सांगतो तिथे मग.
हा सांगते मी जरा.
दे पैसे.
आणि पटकन घेऊन या, मला भूक लागली अहो.
अयो भूक लागली होय सुगंध तुला? आणि एवढं मटण तू एकटीच खाणार आहे काय?
अम्मा अर्धा किलो का लय झालं का? अहो मला ते उकड करावं लागते, सुकं बिकं खावं लागतं, मग मला आवडतं पण ना लय, म्हणून अर्धा किलो. म्हणजे कसं आता भाजी केली का संध्याकाळचं पण होतं ना आताच होतं.
म्हणूनच तू गुटगुटीत दिसती आहे का नाही? माय बायको आहे ना दर रविवारी खाती, पण 2-4 बोटक्या खाती, म्हणूनच लुकडी.
हा ना, तुमच्या बायकोचं तुम्हाला माहिती, जा पटकन घेऊन या आता.
हा संध्याकाळी मी येऊ का खायला तुझ्या घरी?
कशाला? अहो तुम्ही तुमच्या घरी करणार आहेत ना ते खा ना, माझ्या इथं कशाला खायला येता?
माझी बायको ना नुसती खाळ्या करती, सुक विक करीत नाही ना.
नाही नाही, तुम्ही तुमच्या तुमच्या घरी खा, मला पुरायचं नाही परत ते.
बर चालतंय, येतो घेऊन.
लवकर या जरा.
हा.
झालं कुठे चालला एवढं गणगणित?
गणगणित आख्या गावाचे पैसे गोळा केलेत मटण आणायला.
हा
एक काम करतो आता, बोकाड इकडे आणतो आणि तिथंच कापितो. तुम्हाला किती आणायचे ते सांगा.
नाही नाही, मला काय नाही आणायचं भाऊ, मी मटन बिटन नाही खात.
मग कशाला हाट केलं मला?
मग कशाला हटकेल? पार असा असं चालला होता म्हणून तुला हटकेवलं.
बोजात एवढा झालाय ना, चाललो नंदी पाहिला आणि
मग एक काम करशील का?
काय सांगा ना.
बरं जाऊन नाही सांगत तुला काय काम. काय तुला काय सांगू आता, तुला एवढा बोजा झाला म्हणल्यावर.
नका सांगू जा.
बाई, हे जालू भाऊजी कोण येईना नाही अजून? किती वेळ झाला? घरी गेले काय त्यांच्या घेऊन? जाऊनच बघते मी. घरीच गेले असणार आहे म्हणूनच अजून आले नाही. रुपा, ए रुपा,
काय हो?
जालू भाऊजी कुठे गेले?
अहो ते गावात मटण आणाय गेले.
अजून नाही आलेत. मी पण त्यांच्याकडे पैसे दिलेत मटण आणायला.
अयो किती दिलं?
350 रुपये.
अहो, मला तर म्हणले ते की 800 रुपये किलो आहे म्हणून.
मग मी त्यांना अर्धा किलो आणायला लावले.
मग मी 400 रुपये दिले त्यांना. म्हणजे ह्यांनी काय तर गोळ मारला वाटतं. बरं जाऊ द्या, मला काय माहित नाही. बरं ऐका ना, कशाला त्यांच्याकडे द्यायचं? तुम्हाला माहित आहे ना ते माणूस कसा आहे ते.
ते रस्त्यात भेटले, तेच म्हणे कुठे चालली, म्हटलं मी चालले असं असं करायला. ते म्हणे मला पैसे दे, म्हणे मला बी खायचं होतं म्हणून दिले मग पैसे. म्हटलं लवकर घेऊन येतील जरा.
अहो तुम्हाला काय सांगू, सकाळपासून मी फक्त चहा पेलेले. चहा पेली तसं पाणी सुद्धा प्याय नाही का, तर पाण्याने पोट भरल आणि मटण जायचं नाही म्हणून लय ओ माझी इच्छा झाली मटण खायच्या. अक्षरशः काय सांगू, नुसतं मला मटण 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 दिसतंय, पण माणूस यायचा पता नाही. सकाळी पाठवलंय, दुपार झाली अजून नाही.
अगं बाई, मला पण खाऊ वाटलं म्हणूनच मी
चालू ए चालू.
अगं बाई, ही शामभाऊजी आलं वाटतं आता मटण खायला. ह्यांना सांगितलं का काय? आधीच अर्धा किलो आणलंय मी.
कधी सांगितलं होतं?
ओ रुपा वहिनी, ती त्यांना पटकन ती फेरवजडीन मुंडी मै लय भूक लागली मला, कवाचा वाट पाहतोय.
काय?
आणि माझ्याकडे कुठे?
म्हणजे
म्हणजे माझ्याकडे नाही, मी फक्त मटण आणायला लावलंय माझ्या नवऱ्याला. आणि तुमचा काय संबंध?
आपण तू माझ्याकडे आला होता जात जाता मला म्हणला मी जात होतो, म्हणलं मग मला बी घेऊन ये फेरवजडीन मुंडी आणि ते पाय घेऊन ये म्हणलं.
अय्यो, तुम्ही पण सांगितलं होय आणायला?
अगं देवा,
हा
मी पण अर्धा किलो आणायला सांगितलं होतं. 350 रुपये घेऊन गेलेत माझ्याकडून.
तुमच्याकडनं किती नेले?
द्या ना मग. मी 500 रुपये दिले त्याला.
अयो मला तर काय खरं वाटेना. अहो सकाळचा गेलाय माणूस, अजून यायचा पत्ता नाही. शामभाऊजी मी त्यांचीच वाट बघते. अहो माझ्या पोटात कावळं वरडायला लागल्यात.
म्हणजे घरी आलाच नाही?
नाही तर आला अजून.
अय्यो, अहो मला पण लय भूक लागली आता हो शामराव.
मला तर लई भूक लागली, कधी मटण खाईन झालंय मला.
माया तोंडाला नुसते सप सुटले, तुला सांगतो मी, एवढी भूक लागली मला.
पण तुम्हाला अहो शामभाऊजी तुम्ही नेहमी त्यांच्या बरोबर जाता, प्यायला कसं त्यांच्या सोबत जाता? तुम्हाला मटण आणायला त्यांच्या सोबत जायला काय झालं?
अगं पण असं
काय झालं सकाळ सकाळ माझा आहे ना असा त्या दरवाजाचा पाय हे झाला होता, मला चालताच ना, म्हटलं मग आण तेवढं माझ्यासाठी.
तुम्ही तर आता सरळ आले चालत.
मी चोरून घेतला ना आबाकडून.
हा प्यायला.
आता चला आपण बघू त्यांना कुठे आहेत ते.
बघावंच लागन.
चला.
चला बाय आता बघूच.
अवघड आहे. चला. हा, अवघड झालं बा, मरणाची भूक लागली मला सकाळपासून.
ह्या जालू भाऊजीला एखादं काम सांगावं ते पूर्ण होईल असं कधी झालंच नाही.
अवघड झालं एकदम बा.
एवढं चालले एवढे त्या लग्न आहेत काय कोणाचं?
हा मग
येतो का जेवायला?
चला.
काय चला, काळ तोंडामध्ये आडवा आला आम्हाला.
काय चला. हा ना.
त्या मांजर येत आडवा यायला.
मांजर नाही, तू काळा बोका आहे बोका.
तर ते जाऊ दे, एवढं चालले.
याला सांगत बसायचं का आता?
अहो शामराव कशाला ह्याला बोलत थांबलाय, चला ना तुम्ही.
अरे भाऊ, ते जालू भाऊ गेलता फाट्यावर वाटा आणायला मटणाचा.
अहो
हा
यांनी 350 दिले, म्या 500 दिले आणि यांचं तर घरचंच होतं. ते कुठं गायब झालं तपास नाही, पाहतोय वाट नुसते आम्ही.
घरचंच होत. मग म्हणजे
द्यालाय डब्यात.
कोण?
खरंच काय
मटण दिलाय डब्यात ज्याला आहे.
मटण कसं काय डाग्यात जाईन?
ते बडलाय पिऊन तिथं गिरणी पुढं.
कुठं?
हा
ए दिग्या, उग काय पण खोटं बोलू नको. माझा नवरा आज लय चांगला आहे, उगाचच काय बी कलंक लावू नको.
अहो या या डोळ्याने पाहिलं या म्हणून सांग.
त्या डोळ्यात बघ काहीतरी गेला असन दुसऱ्यात कोणत्या तर माणस.
अय्यो ए बाई, तुझा नवरा तिथं पिऊन पडला, त्याला मी 350 रुपये दिले. काढ मी 350 रुपये काढ.
मै 500.
कुठनं कुठनं देऊ मी तुम्हाला पैसे?
कुठनं देऊ म्हणजे? तुझ्या नवरा तिथे दारू पिऊन पडला म्हणे, त्याला पैसे मी मला मटणासाठी दिले होते, मला दे पैसे.
हा मै
तुम्ही पैसे दिले होते त्यांना, मी नव्हते वाजत गाजत आलती तुम्हाला मटण आणायचं का मटण आणायचं का म्हणून तुम्ही दिला
200 एक नोट आणि 100च्या 3 नोट.
अगं बाई, पण पैसे आम्ही दिले होते ना त्याच्याकडे, मग ते पैसे दे
होता.
मी पण मी
ना आम्हाला.
तुमची चुकी आहे, तुम्ही त्यांच्याकडनं घ्या की मग, मला कशाला मागताय पैसे तुम्ही?
दिलेत 500, तुझ्यापेक्षा जास्त आहेत.
हो शामराव, हिच्या कुठं नादी लागतात, चला बघू तो कुठं पडलाय
हा
हे नवरा बायको लय उलटे भो, आपल्याला ऐकून घ्यावं लागेल.
ते. जाय तू.
हे जाय भो तू.
हा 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 माझ्या नादी
बापो इथं पडला का ह्यो? ए, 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 जाल्या, ए उठ.
हो जालू भाऊजी उठा.
कोण आलं?
कोण आलं?
कोण आलं काय? आमचे पैसे कुठे? मटण कुठे?
पैसे कुठं? मटन कुठे? मटन
अहो थांबा की, त्यांना आधीच काय सुधर नाही, तुम्ही लगेच चालू झाला त्यांच्यावरती.
काय? ए बाई, काय लगेच चालू झालं? 350 रुपये दिले तुझ्या नवऱ्याला मटण आणण्यासाठी.
मी 500.
हा
हा जसं काय की ती वाजवतच आले होते, मला पैसे द्या मला पैसे द्या मी मटण आणून देतो म्हणून.
सांगायचं ना मग मी आणत नाही म्हणून.
हो थांबा ना जरा, विचारू द्या ना. तुम्ही मला का भांडायला लागला? आज मी गप्प बसले तर तुम्ही जास्तच करायला लागलाय.
ए गप्प बसा तुम्ही.
मी येऊ का माझ्या गुणावर मग?
ए ए रुपये जरा गप्प बस.
गप ग तू. ए बाई,
मटन कुठे?
बोकडाने नेलं.
हा
काय?
ओ ओ तुम्हाला काय सुधारतंय का नाही?
काय?
बोकड कसं मटण नीन, मटणच बोकडाचं असतंय.
अरे पारे, तुला माहित आहे का काही? तुला माहित ना माहित लगेच उचल्या जीवन लावायची टाळ्याला.
ए
अयो आणि नेलं बी असन हो, त्याला पण आवडत असेल ना खायला.
बोकडाने
म्हणजे अगं तू बी तुझ्या नवऱ्यासारखी फिरेल डोक्याची का ग? बोकडा कसं मटण घेऊन जाईल?
मग त्याला खायची इच्छा
कस काय म्हणजे?
बोकडा कुठून आला होता इथं?
झाल्यावर
अरे अख्ख्या गावाने श्याम्या मला पैसे दिले, ते झालं ना 12-13 किलो मटण.
हा
मग
म्या माझ्या डोक्याने शक्कल लढिली, बोकाड घ्यायचं आणि डायरेक्ट घेऊन इथं आणून कापायचं, म्हणून बोकाड आणलं होतं.
काय? कुठे आहे बोकड?
हा
कुठे आहे मग?
अरे येत होत ना, नेलं बोकडाने.
अरे तुका
हो
तुम्ही प्यालाय का? होय तुम्ही प्यालाय ना?
डोक्यावर पाडला का काय इकडे बाबो?
लईच अवघड काम आहे बाबा.
अहो तुम्हाला जरा तरी कळतं का नाही, ही तर बायकोला कधीच्या काळी मटण खायची इच्छा झाली तर कुशाल पिऊन इथं पडलाय पडलाय ती पडलाय लोकांच्या गिरणीपाशी पडलाय. हा जरा सुद्धा तुम्हाला अक्कल राहिलं नाही का हो?
काय चाललंय यांचं मला काही कळत नाही.
हा
कुठं पाडलाय आणि काय पाडलाय. 500 रुपये द्यायचं मला.
350 रुपये द्या माझे.
कुठे त्यांचे पैसे?
बोकडाच्या पोटात.
अरे ही काय पडला काय रे जरा तू?
पागल आहे काय हे जरा?
बोकड आणलं म्हणतो, बोकडाच्या पोटात पैसे गेले म्हणतो, काही वाटत तुला सांगायला?
आता पडलोच होतो इथं.
अहो तुम्ही का असं गिन्यान गेल्यावर करायला लागलाय?
अरे तू
सांगा की नीट कुठं आहे बोकड? बोकड नेलेलं सुद्धा तुम्हाला कळना. महागाचं पैशाचं तू बोकड आणलं होतं, मग द्या ना त्यांचे त्यांचं तरी.
अयो पारे श्याम्या, आठवलं आठवलं मला आठवलं.
काय आठवलं आता?
मी म्हणलं थोडीशी आपली 90 घ्यावा, डोकं चलन. मग थोडीशी 90 घेतली आणि मटणावाल्याकडे गेलो आणि पारे आपल्या 400चं मी आधी अर्धा किलो घेतलं.
अय माझ
थांब ना, नंबरवारी चाललंय ना माझं, मध्ये कशाला डोची तो
हा
आणि
कुत्र्या.
हा तुमचं
माझं
आपलं घेतलं आणि मग सुगंधाचं घेतलं 350चं, पावशेर कमी.
कस काय पावशेर कमी? अर्धा किलो सांगितलं तुम्हाला.
अरे 400 रुपयाचा अर्धा किलो पारे बघितलं की बाई.
जाऊ द्या ना, पावशेरच कमी आहे ना, थोडं माझ्याकडे खायला या.
काही पण काय. हा बर, कुठे आहे पण ते?
हा पुढं
हा
माझ
अरे थांब ना श्याम्या, लय घाई करतो राव.
मग बरं पुढं भूक लागली राव मला.
साधा भाऊच घेतलं, साधा भाऊच डायरेक्ट 5 वाटे साईडला घेतले, पिशीत भरले.
मग मा घेतलं ना.
<laughs> ते काळ्या मामाचं राहिलं होतं ना ठुसके, मग काळ्या मामाचं घेतलं आणि मागून पायन वजडी देत असते दुकानदार. तुला कळत कसं नाही रे श्याम्या, गाऱ्या डोळ्याच्या.
म्हणजे साऱ्या गावात मटण घेतलं, मग मला काय ठुलं का नाही त्यांनी?
मुंडीन पाय साईडला काढून ठेवत असते श्याम्या.
असं हे होय.
हा आणि मग तुझ्या पायन तोंड घेतलं बोकडाचं, हा मुंडी वरून ठेवली.
हा कुठे मग ते? हा मुंडी. हा हा
सगळा बोजा गाढवानी इथवर आणला आणि इथं ठेवला.
मग
पिशवी कुठे आहे मग?
कुठं ठेवला?
पिशी कुळ गायब झाली काय नु मलाच कळा ना माझं.
अरे काय, अरे हे दारू पिलं याला सुचना.
अहो कुठे ठेवली तुम्ही पिशवी? आठवा ना जरा, डोक्याला जोर द्या ना.
गडीत म्हणतं बोकाड आणलं, गडीत म्हणतं मटण आणलं, गडीत म्हणतं पिशी. अरे
तुम्ही तर आता म्हणलं की बोकड घेऊन आलता तुम्ही, बांधलंय बोकड म्हणून.
बोकड नाही रे, मटण आणलं आणि इथं ठेवली ती पिशी, पिशी हरवली.
काही खरं नाही, आजचा दिवस गेला बोगस.
अहो कधीच्या काळी मटण खावं म्हणलं.
ई, आता माझे 350 गेले आणि मी आतापर्यंत उपाशी आहे.
मग 500 सोय करायची तुम्ही दोघांनी सांगून ठेवतो, मला माहित नाही.
ए बाई, मी देत नाही माझ्याकडे, तुम्ही मागू बी ना.
आणि माझे 350 पण तुझ्याकडनंच घेणार मी.
पण मी का देऊ?
का देऊ म्हणजे तुझा नवरा नाही का देऊ?
ए बायकोला भांडायचं नाही.
हा
मग कोणाला वाढायचं? मग तुम्ही द्या पैसे.
कोणते पैसे नाही देणार.
350 रुपये दिलेले. चला शामराव, कुठे यांच्या नादी लागता? पैसे घेतल्याशिवाय तर सोडत नसतो आम्ही.
हा नादी लागल्याशिवाय तर होत नसत.
मी तर रुपया देत नसते काय बाई, माझ्याकडे पैसे नाही तर
अय असं कसं
मी देत नाही पैसे मला.
पैसे देत नाही म्हणजे असं कसं? माझे 500 रुपये येत.
हा
तुम्ही ना फक्त या माझ्याकडे, मग सांगते तुम्हाला.
हा सांग.
मला माहित काय माहिती नाही, आम्हाला पैसे दे माझे 500 रुपये बा.
मला पण. अहो मी चोरून पैसे ठेवले होते 400 रुपये मटण खायला. मी तुम्हाला कुठून?
मग आम्ही आता काय करायचं?
आता मी काय करायचं?
रविवार तो गेला वायाला.
तुमची तुम्ही बघा.
ढिंटाडाडाडा, ढिंटाडाडा.
बाई ग, पायावर पाय दिला माझ्या.
जाऊ दे. टनटन वाजल मटन शिजल, हाडानी दुखती या दाड गपारी रस रस वाढ.
ए, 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 यार काय
काय चाललंय?
अहो थांबा ना, रस्सा तर वाढू द्या ना अजून.
गप्पा.
मी तर मटणाचा पत्ता नाही रस्सा वाडी ती.
काय हे श्याम्या, ये बघ ये बघ मटन.
खरंच मटण आहे.
का म्हणजे तुम्ही पिले नव्हते काय?
हा कोण? अरे तुमची मजा केली मजा. मटणाचे पैसे दिले ना मी, तसे कधीच खर्चिणार नाही, माहित आहे का तुम्हाला?
अहो पण ह्यांनी मला मुतमोगा आणला की निसता पैसे दे पैसे दे.
काय कोण काय म्हणली?
काय काय मलाच कळलं नाही हो.
काय आणले?
अहो मला निसतं पैसे दे म्हणून माझ्या माग लागले होते.
हा
कोण हे?
हा
हा, मग ते आता
मग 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 हे बघ तुझे
नरडीवर बसायचं तर राहिलं होतं.
मुंडी.
दोन पाय आणि मुंडी.
हा हा
हे बघ तुझा अर्धा किलो, पाव छटाक कमी,
मला घेऊ द्या.
हा
आणि पारे आपला अर्धा किलो. हा का
दे ना मग, चल ना. लय भूक लागली याडा झाला काय तू, कवाची वाट पाहतोय.
द्या ना आता.
अहो सकाळपासून चहावर आहे निसते मी.
हा
हा
सगळ्यांना मटण देईन श्याम्या, पण पायाचं भाडं कोण देईन? चला दोघं 50-50 काढा, तसं मी पिशवी
का?
आई बाबा पैसे दिले ना तुला मटणाचे.
देणार नाही.
बरोबर आहे बाया त्यांचं.
इमानदारीत इथपर्यंत पोच केलं का नाही? म्या केलं का नाही?
ओ शामराव, माझ्याकडे आता नाही, तुम्हीच द्या ना माझे बी 50.
हा
हा बरोबर आहे.
अरे बरं झालं भाऊ तुमचं.
मग त्यांनी एवढं लांब मटण आणायचं आणि तुम्ही फुकट खायचं.
हा
बघ बघ कशी बोलत होती. आता द्यायला नव्हती पैसे हिच्याकडे, आता आपले पैसे घ्यायला बरं आहे. धर भाऊ हिचे 50 आणि माझे 50, मला दे बरं का 50 तू.
दर पारे
हा
हा
पडल्या फाट्यावरती त्यांना मी येतो आपल्या लावून.
चला ना घरी देते आता, काय लगे इथंच पाहिजे का तुम्हाला?
हा चल घरी घे.
चला देते.
येतं का?
ये ए मी नको भाऊ मटण जाईन माझं, जाऊ दे होतोय ना आजारी. चला चांगलं आहे चांगलं आहे.
बघा मानोरा किती चांगला आहे, उगा ठेवता.